NEWS BHARAT चॅनलमध्ये मी अमर गलफडे आपलं सर्वांचं स्वागत करतोय. आज गायरानधारक आणि झोपडपट्टी वासियांच्या विविध प्रश्नांवरती आज इथं धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे. मागच्या 30, 40, 35 वर्षापासून अप्पाराव मोरताटे आणि गणपत भिसे हे सातत्यानं गायरानधारकांच्या प्रश्नावरती आंदोलन करत असतात. आज त्यांनी इथं धरणे आंदोलन केलेलं आहे. काय मागण्या आहेत, काय त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात. आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे आपलं. काय प्रतिक्रिया आहे? आज इथं धरणे आंदोलन कशा संदर्भात केलं आहे आपण?
आजचं हे जे काय गायरानधारकाचं आणि झोपडपट्टी धारकांचं जे काही आंदोलन आहे, ते आंदोलन यासाठी आहे, सध्या आचारसंहिता चालू आहे. आचारसंहिता चालू असताना सुद्धा जिल्हा प्रशासन जे षडयंत्र रचलं होतं की आचारसंहितेचा बागुलबुवा करून या ठिकाणचा गायरानधारक असेल, झोपडपट्टी धारक असेल, यांना देशोधडीला लावण्याचा प्लॅन कागदावर त्यांनी तयार करून ठेवलेला आहे. आणि मग आमची दोन वेळा जिल्हाधिकारी यांच्यासोबत जी काही चर्चा झालेली आहे, त्या दोन्ही वेळच्या चर्चेमध्ये आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना हेच सांगितलेलं आहे, जर आचारसंहिता होती तर तुम्ही 4 तारखेपर्यंत थांबायला पाहिजे होतं, तुम्ही मात्र 12 मेला तुम्ही आदेश काढताय का? तर मला हायकोर्टाचे आदेश, हायकोर्टाचे आदेश काय आहेत तुम्हाला? आमच्या कानात तुम्हाला भिड्या दिसतात का? म्हणजे मुंबई हायकोर्टाचा आदेश आहे सरकारी जमीन, गव्हर्नमेंट लँड, मग गव्हर्नमेंट लँड असेल तर गव्हर्नमेंट लँडच्या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी आदेश काढावेत. जिल्हाधिकारी आदेश काय करतात? सरकारी गायरान जमिनीवरील अतिक्रमण हटवण्यात येईल. आम्हाला मूर्ख समजलं का तुम्ही? असाच सर्वोच्च न्यायालयाचा 2011चं एक जजमेंट आलेलं होतं, त्यावेळेसचे सरन्यायाधीश मार्कंडे काटजू होते, त्यांनी आदेश काढला. काय आदेश काढला की त्या ठिकाणी एक सरकारी जमिनीवर मॉल बांधलेला होता आणि ते मॉल हटवा म्हणून सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिले. यांनी लगेच प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश काढले की सर्वोच्च न्यायालय म्हणाले की अतिक्रमण काढा. अरे सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय तुम्हाला कुठले अतिक्रमण काढा म्हणाले? मोठमोठ्या लँड माफियाचे अतिक्रमण काढा म्हणाले. लँड माफियाचं अतिक्रमण काढताना तुम्ही शेपूट घालून बसता तुम्ही, आणि सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाचा हवाला देऊन तुम्ही गोरगरिबाच्या झोपड्या तोडतात. ज्यांनी मागच्या 2, 4, 5 पिढ्यापासून ज्यांनी गायरान काढलेलं आहे त्याच्या गायरानामध्ये जेसीबी घालून तुम्ही त्या ठिकाणचं गायरान निष्कासित करताय. हे जे काय चाललेलं आहे, सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या निकालाचा गैरअर्थ काढून या ठिकाणच्या दलितांना, मागासवर्गीयांना, आदिवासी समाजाला देशोधडीला लावण्याचं काम या ठिकाणच्या प्रशासनाच्या मार्फत चालू आहे. आणि ह्या जमिनीवर ह्या गोरगरिबाला हाकलून देऊन उद्योगपतींच्या टाटा, बिर्ला, अंबानी, अदानीच्या घशात घालण्याचं जे काय षडयंत्र सुरू आहे, त्या षडयंत्राच्या विरोधामध्ये आज हा परभणीतून पहिला आवाज उठलेला आहे. आचारसंहिता चालू असताना सुद्धा आम्ही कुठल्याही गुन्ह्याची कुठल्याही त्याची तमा न बाळगता आमच्यावर केस होईल, आमच्यावर लाठीचार होईल किंवा आम्हाला जेलात घातलं जाईल याची तमा न बाळगता आम्ही याचं आंदोलन केलेलं आहे. आणि प्रशासनाने फक्त परभणीच्या प्रशासनाला हा इशारा नाही तर देशातील सगळ्या प्रशासनाला आमचा इशारा आहे की सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या निर्णयाचा गैरवापर यानंतर तुम्हाला करता येणार नाही. आणि जर तुम्ही उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाचा निकालाचा गैरअर्थ काढून जर तुम्ही गोरगरिबांना देशोधडी लावण्याचं जर तुम्ही षडयंत्र रचलं तर त्याचे परिणाम सुद्धा तुम्हाला भोगावे लागतील, असा इशारा मी आजच्या आंदोलनातून देत आहोत.
जवळपास 70 किंवा 80च्या दशकापासून ज्येष्ठ नेते अप्पाराव मोरताटे यांनी गायरानधारकांच्या प्रश्नावरती मोठमोठे आंदोलन केले आहेत, मोर्चे केले आहेत. त्यांचे विविध लेख सुद्धा गायरानधारकाच्या संदर्भात प्रसारित झालेले आहेत. आज त्यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली हे आंदोलन इथं धरणे आंदोलन झालेलं आहे. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल आजच्या आंदोलनाच्या संदर्भात?
आजचं आंदोलन करण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्हाला काही हौस नव्हती. गायरानधारक आपापल्या शेतामध्ये व्यवस्थिशीर, आता जून महिना आलेला आहे, त्यांची गायरान वहिती करण्याची सगळं कामं चालू होते. परंतु परभणी जिल्ह्यातल्या सन्माननीय कलेक्टर साहेबांनी विनाकारण गायरान जमिनीला हटवण्यासाठी मुंबई हायकोर्टाचा त्याला संदर्भ देऊन गायरान जमीन हटवायची आदेश काढला आणि हे आदेश म्हणजे 12 मेला काढला आणि त्या आदेशाचा सगळ्या पेपरला बातम्या दिल्या आणि त्याच्यामध्ये असं लिहिलं की 1 जून पर्यंत सर्व गायरान अतिक्रमण हटवले जातील. आता आचारसंहिता ही 4 जूनच्या नंतर उठणार आहे आणि 1 जून पर्यंत गायरान अतिक्रमण हटवणार आहेत. मग गायरान अतिक्रमण हटवायला गेल्यानंतर 50-50, 60-60 वर्षापासून गायरान जमीन कसणाऱ्या सर्व दलित भूमिहीनांना जर तुम्ही निष्कासित करत असाल, जर त्यांच्या ताब्यातून हटवत असाल, जर त्यांचं घरं उद्ध्वस्त करत असाल तर तिथं तुम्हाला आचारसंहिता येत नाही का? आचारसंहितेच्या मध्येच तुम्ही कसा काय या ठिकाणी असा आदेश काढला, त्याच्या निषेधार्थ. आणि दुसरी गोष्ट एक विनंती करण्यासाठी कलेक्टर साहेबाला की तुम्ही काढलेला आदेश हे दुरुस्ती करा आणि गरिबांच्या झोपड्या उठवू नका, गरिबांच्या मुलाबाळांची उपासमार करू नका आणि गरिबाचा असलेलं गायरान जमिनीवरचं शेतीसाठीचं अतिक्रमण हटवू नका. त्याच्यासाठी हे आमचं आजचं आंदोलन आहे. मला दुसरं एक सांगायचं आहे की ज्या ज्या वेळेस हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट निकाल देत असतील, मध्यंतरी 2011चा सुप्रीम कोर्टाचा निकाल एक देऊन गायरान जमीन हटवण्यासाठी नोटिसा गायरानधारकाला आल्या होत्या 2011चा. परंतु सुप्रीम कोर्टाने 2019ला एक निकाल दिला, तो निकाल का ठेवला? त्या निकालामध्ये काय लिहिलं आहे, ज्या माणसाची खाजगी जमिनीवर 12 वर्षे नित्य ताबा देऊन असला तर तो माणूस मालक होऊ शकतो. सुप्रीम कोर्टाचा 2019चा निकाल आहे. 2019च्या निकालात लिहिलेलं आहे, ज्या माणसाची ताबा असेल त्याला द्या.
तुम्ही का घ्यायचं बरोबर? आज आम्ही हक्क आहोत, आमची जमीन आम्हाला हक्का जमीन मागणी आहे आमची. हक्का महसूल विषमतावादी महसूल कायदे केले आणि आम्हाला जमिनीपासून वंचित ठेवलं. माणसाचा जन्म निसर्गाचा आहे आणि जमीन निसर्गाची आहे. यापुढे आमची लढाई समान जमीन वाटपाची लढाई, समान जमीन लढाई असा या आंदोलनामध्ये
प्रकरणाने दोन महत्वाच्या गोष्टी समोर आलेल्या आहेत की जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून जे आदेश काढण्यात आले होते ते रद्द करण्यात यावेत आणि गायरानधारकांना देशोधडीला लावण्याचं काम जिल्हा प्रशासनाने बंद करावं ही प्रमुख मागणी सुद्धा समोर आलेली आहे. मी अमर गालफाडे, NEWS BHARAT, Parbhani.